महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदानित शिक्षक संघटनेचे धरणे आंदोलन यशस्वी, प्राध्यापक विजय शिरोळकर. शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथे शुक्रवारी सात रोजी महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून जवळपास पाचशे पन्नास पर्यंत सेवानिवृत्त कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, मयत कर्मचारी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. या आंदोलनामध्ये मयत कर्मचाऱ्यांचे कुटुंबियांना, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तसेच दोन हजार पाच पूर्वी अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी याकरिता पुणे आयुक्त कार्यालय येथे तीव्र आंदोलन करून मागणीचे निवेदन दिलं. शिक्षण आयुक्त पुणे यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. चर्चेमध्ये संघटनेचे राज्याध्यक्ष प्राध्यापक विजय शिरोळकर, कार्याध्यक्ष प्राध्यापक योगेश्वर निकम, उपाध्यक्ष प्राध्यापक संपत कदम, राज्य संपर्क प्रमुख भास्कर देशमुख, पुणे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गोविंद गोडसे आदींनी सहभाग घेतला. महाराष्ट्र राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी जुनी पेन्शनबाबत निर्णय न घेतल्यास अर्थसंकल्पीय अधिवेशन कालावधीमध्ये आझाद मैदान येथे आमरण उपोषण छेडण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक विजय शिरोळकर यांनी देऊन आंदोलनाची सांगता केली. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.